ती माझ्या आयुष्यात अचानक आली. नाही, काही खास वळण नव्हतं, कोणतं ड्रामॅटिक क्षणही नव्हतं. फक्त कॉलेजच्या पहिल्या दिवशी ती मागच्या बाकावर जाऊन बसली. तिच्या हेडफोन्समध्ये ती काहीतरी ऐकत असावी. मी तिला तेव्हा पहिल्यांदा पाहिलं, पण खरं तर माझं लक्ष तिच्याकडे नव्हतंच, तिच्या चेहऱ्याच्या गोड हसण्यावर होतं. ती कोणाशी फार बोलायची नाही, पण कधी ना कधी तिच्या एका मैत्रिणीकडे बघून हसायची. तेव्हा वाटायचं, काय मला बघून हसते? पण लगेच समजायचं, ती फक्त तिच्या मैत्रिणीकडे बघून हसते आणि मी एका कोपऱ्यातून ते हसणं वाचायचो. तिचं बोलणं फारसं ऐकलं नाही कधी, पण तिचं हसणं ते ऐकायला शब्दांची गरज नव्हती. रोज मी तिच्या येण्याची वाट बघायचो. कधी ती उशिराने आली की सगळं कॉलेज रिकामं असल्यासारखं वाटायचं. ती काही माझी नव्हती, पण तिचं हसणं ते मात्र माझं होतं. त्या काळात मी तिला समजत होतो, पण खरं मी फक्त तिच्या हसण्यात हरवत चाललो होतो. तुम्हालाही असं प्रेम कधी झालंय का, जे फक्त तुमच्या मनातच राहिलंय? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढच्या पार्टसाठी तयार राहा.